हॅलो फ्रेंड्स, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उतार वयात सुखात राहण्यासाठी पन्नास सूचना. एक, तुमचे सतत पाय दुखत असतील तर मिठाच्या पाण्यात पाय सोडून वीस मिनिटे बसावे, यामुळे पाय दुखणे थांबून जाते. दोन, रोज सकाळी गरम हळदीचं पाणी पिल्याने पोटाची अतिरिक्त चरबी, हृदयरोग, मधुमेह यासारखे आजार टाळता येतात. तीन, रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यामध्ये बनवून खाल्ल्याने फार लाभदायक असते. चार, त्वचेचा आजार असल्यास कढीपत्ता सेवन करावे, यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीफंगल गुण असतात. पाच, गाजराचा रस आणि मध एकत्र पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सहा, रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन वेलची खाल्ल्याने जडपण कमी होते आणि युरिन इन्फेक्शन, पचनक्रिया सुधारते. सात, केसातील कोंडा कमी करायचा असेल तर पा पालकच्या भाजीचे सेवन करावे. आठ, रोज सकाळी कोथिंबीर आणि पुदिनाच्या पानांचे सेवन केल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. नऊ, वजन कमी होत नसेल तर दुधीच्या भाजीचे सेवन करावे. दुधी दुधीमध्ये लो कॅलरीज आणि फायबर असते, ज्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. दहा, सर्दी खोकला थांबत नसेल तर दुधात केसर मिसळून प्यावे आणि चिमूटभर केसर कपाळ व छातीवर चोळावे. अकरा, हिवाळ्यात हिवाळ्यात एका एकाही एक एक ही हिरव्या मिरचीचे सेवन केल्याने रक्तप्रवाह जलद होतो. बारा, चिंचाचे सेवन केल्याने लिव्हरची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तेरा, मूतखड्याचा त्रास असेल तर रोज सकाळी लिंबूचं कोमट पाणी पिल्याने फार आराम मिळतो. चौदा, त्वचा तरुण राहावी यासाठी अश्वगंधाचे नियमित सेवन करावे. पंधरा, रोज रात्री झोपण्यापूर्वी कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याची त्वचा सुधारते. सोळा, बद्धकोष्ठता हे श्वासाच्या दुर्गंधीचे प्रमुख कारण आहे. हे दूर करण्यासाठी बडीशेप खावी. सतरा, रोज रोज काळा मनुका खाणाऱ्या व्यक्तीला कोणताही आजार होत नाही.
अठरा. कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने अनेक आजारांपासून आराम मिळतो. एकोणावीस. लघवी करताना जळजळ होत असेल तर नाश्त्यासोबत काकडी खा, जळजळ निघून जाईल. दहा. वीस. रोज दही खाणाऱ्या लोकांना कधीही इन्फेक्शन होत नाही. एकवीस. जेवल्यानंतर लगेच झोपू नये, कारण अन्नाचे पचन नीट होत नाही. त्यामुळे शतपावले करावीत, म्हणजे शंभर पावले चालावे. बावीस. चेहऱ्यावरील काळे डाग दूर करायचे असेल तर चेहऱ्यावर लिंबाचा रस लावा आणि थोडा वेळ तसाच राहू द्या, डाग निघून जातील. तेवीस. खोकला जात नसेल तर बत्ताशे मिसळून दूध प्या, खोकल्यापासून लवकरच आराम मिळतो. चोवीस. जेवणात जास्त तूप खाल्ल्याने घशाचा संसर्ग होतो. पंचवीस. शरीर दुखत असेल तर त्यांनी मखाना शिजवलेले दूध प्यावे, त्यामुळे शरीराच्या दुखण्यापासून खूप आराम मिळतो. सव्वीस. जर तुमचे वजन खूप वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस बनवून घ्या, वजन कमी होण्यास सुरुवात होईल. सत्तावीस. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी आणि एक लवंग खाल्ल्यास बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि पोटदुखीचा त्रास होत नाही. अठ्ठावीस. जर तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर रोज सुरमा किंवा काजळ लावा. एकोणतीस. रोज बीटरूटचे सेवन करा, यामुळे तुमचे पोट बाहेर येणार नाही. तीस. शिळ्या तोंडी मधाचे सेवन केल्याने स्मरणशक्ती सुधारते. एकतीस. रोज दुधाचे सेवन केल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि हाडे मजबूत होतात. बत्तीस. जे लोक रोज केळी खातात त्यांचे वजन वाढू लागते. तेहतीस. सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी हिरवी आणि पिवळी शिमला मिरची फायदेशीर आहे. चौतीस. जर तुम्हाला जास्त आजार असतील तर कडुलिंबाचा रस रिकाम्या पोटी एक चमचा रोज प्यावे, कोणताच आजार शरीरामध्ये शिल्लक राहणार शरीरामध्ये शिल्लक राहणार नाही. पस्तीस. चेहऱ्यावर ड्रायनेस असल्यास गुलाबाचा अर्क लावावा. छत्तीस. दालचिनीचे सेवन केल्याने स्मरणशक्ती सुधारते. सदोतीस. भोपळ्यांच्या बियांचे सेवन केल्याने केस लांब आणि मजबूत होतात. अडतीस. गाईच्या दुधाचे सेवन केल्याने नखे, डोळे आणि केस सुंदर होतात. एकोणचाळीस. जेवण करण्यापूर्वी एक खजुरा एक खजूरचे सेवन करा. खाल्लेले सर्व लवकर पचतं. चाळीस. साखरेऐवजी थोडासा गूळ घालून चहा प्या, त्यामुळे साखर पण वाढणार नाही. एक्केचाळीस. खूप गरम पदार्थ खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. बेचाळीस. रोज सकाळी शिळ्या तोंडी लसणाची एक पाकळी पाण्यासोबत खाल्ल्याने पोटाशी संबंधित समस सगळ्या समस्या दूर होतात. त्रेचाळीस. जर तुम्ही सकाळी वेळेवर उठले नाही तर तुमचा मेंदू कमजोर होतो. चौवेचाळीस. पोटाची उष्णता काढायची असेल तर बडीशेपचे दूध घ्या. पंचेचाळीस. तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर थंड पाणी पिऊ नका, त्याऐवजी कोमट पाणी प्यावे. यामुळे पोटसुद्धा तुमचे पोट साफ राहते. शेहेचाळीस. मधुमेह आणि सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी रोज मेथीचे सेवन करा. सत्तेचाळीस. जर तुम्हाला तुमच्या दातांना कीड लागण्यापासून वाचवायचे असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात थोडेसे काळे मीठ मिसळून गुळण्या करा. अठ्ठेचाळीस. चेहऱ्यावरील सनबर्नचे डाग दूर करण्यासाठी बेसनमध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावा आणि कोरडे झाल्यावर चेहरा धुवा. एकोणपन्नास. तोंड धुतल्यानंतर किंवा आंघोळीनंतर चेहऱ्यावर चेहऱ्याच्या त्वचेवर जास्त टावेल घासल्याने तुमच्या त्वचेला हानी पोहोचू शकते. पन्नास. जर तुम्हाला तुमचे वजन कमी करायचे असेल तर कारल्याची भाजी उत्कृष्ट आहे. एकावन्न. रात्री बटाटे खाऊ नका, यामुळे मूळव्याधाची समस्या होऊ शकते. व्हिडिओ बावन्न. मानसिक दुर्बलतेसाठी कच्चे नारळ खूप फायदेशीर आहे.